मम्मी पापा तर लय चिटकून झोपल्यात, मला तर गुदमरल्यागतच होतंय.
अहो होय व, ओ पोरग उठलं. अहो सरा की पलीकडं, काय बया नवरा आहे. तरीच म्हणलं त्याच्या आईला आमच्या वसरीव चोरी कोण करतंय. बायको म्हणायची वाऱ्याने उडून जात असेल. आता तिला अक्कल आहे का म्हणलं, बायकोला म्हणलं वाऱ्याने उडून जातं वय असलं, कोणतरी नेत असेल. मग तिला म्हणलं मी पाळत ठेवणार आहे, पण जाग्यावर पकडणार. आणि त्याच्या आईला आज हातात गावली वय ही. शेजारीन बाय खुशाल त्याच्या आईला आमचा डोळा चुकून येते. हिला जाग्यावर धरणार आज मी, जाग्यावर धरणार म्हणजे धरणार. आणि पहिल्यांदा आमचा खटला जरा वेगळा आहे, पण हिला आज धरणारच. त्याच्या आईला डोळ्यात तेल घालून त्याच्या आईला आमच्या अंगणातलं चोरी करते म्हणजे काय? आम्ही काय येडं बिडं, आम्ही काय बोळ्यान दूध पितोय? हळू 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 थांबा गे वाईस, 2च सेकंद थांब, तुझा काटाच काढणार. 2च सेकंद. आली बरं का जवळ. आ तिच्या आईला, चला बाय वाड्याव पोलीस स्टेशनला.